शासनाकडून शासनानं आता पंचनामे करून तातडीनं मदत ही अदा केली पाहिजे त्याच्यामध्ये कुठलीही दिरंगाई होता कामा नाही कारण जसं आत्ताच शेतकऱ्यांनी सांगितलं की हे पीक तर हातातून गेलं आहे पण उद्या पावसाळा झाल्यानंतर जेव्हा हिवाळा येईल तेव्हा रवीच्या पेरण्या करायच्या त्याची त्यांना तयारी करायची आहे त्याच्यासाठी सुद्धा त्यांना खरं म्हणजे उत्पन्नच नाही आहे त्यामुळे त्याही पेरण्यांची अनंत अडचणी त्यांच्यासमोर आहेत मला असं वाटतं की म्हणजे रबीच्या पेरण्यासाठी सुद्धा सरकार काही मदत करू शकतं का शेतकऱ्याला हेक्टरी असा देखील आम्ही मागणी त्यांच्याकडे नोंदवणार काल तुम्ही सतरा सप्टेंबरला बैठकीमध्ये बोललात की पाणी पाणी ज्यामध्ये उदगीर तालुक्यामध्ये झकोडमध्ये आटोमध्ये दोन तीन तरुण वाहून मृत्यू झाली त्यांना त्या संदर्भामध्ये काय गुन्हा सर नाही आता दुर्दैवान पावसाच्या पाण्यामध्ये आणि नदीच्या पुरामध्ये जे जे काही वाहून गेले आणि पडले त्यांच्या कुटुंबियाला मदत सरकारनं केली पाहिजे त्याच्यामध्ये सी पीचे कार्य आपले आर सी पीचे जवान तैनात होते त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा ते जीव गमावला गेला दुर्दैवी आहे खरं म्हणजे आम्हाला अशी माहिती मिळाली की जे वाहन चालक होते त्यांनी अंदाज त्यांचा जो होता आ, तो चुकला चुकला आणि प्रवाह आणि पाणी अधिक असताना देखील तरी वाहन त्यातून गेलं आणि तिथंच घात झाला त्यामुळं ही दुर्दैवी घटना घडली हे खरं आहे यात जे मृत्यूमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांना शासनाद्वारे आर्थिक मदत तातडीनं करण्यासंदर्भामध्ये देखील आम्ही मागणी नोंदवलेली आहे आणि एकंदरीतच हे जे काही ओढे नाले नद्या आहेत पूर परिस्थितीमध्ये पूर नियंत्रण कसं करावं इथं कुठंतरी सरकारकडनं काहीतरी कमतरता आम्हाला जाणवते आहे अनेक ठिकाणी वाहतूक बंद झालेली आहे पाणी निचरा झाला नाही ओसरलं नाही लोकांनाही घरी जायचं असल्यामुळं लोकांनी देखील आपल्या जीविताची पर्वा न करता काही लोकांनी धाडसानं आपण निघून जाऊ यातून हे देखील त्यांनी निर्णय केला पण तो अंदाज चुकला आणि काही ठिकाणी मग अशा परिस्थिती गावांमध्ये जे नदी जाते त्या नदीमुळे त्यांचा त्या ठिकाणी आत्नूरला फुल झाला नाही पण दोन तीन काळ संपर्क त्या ठिकाणी तुटला गेला नाही आता हे पोर व्यवस्थापन आणि या संदर्भामध्ये आता येणार आहे दो दोन वर्षापासून काम काम चालू आहे पूर्ण नाही अगदी खरं आहे ते अनेक ठिकाणी रस्ते पुलं याची कामं संत गतीने सुरू आहेत काही ठिकाणी दर्जा हा निकृष्ट आहे आणि ते सगळं आता सामान्य माणसाला सोसावं लागतंय हे चित्र आपल्या पुढं उभं आहे मला असं वाटतं की त्याही संदर्भामध्ये सरकार तो है, तो चुकता है। तो सर स्थानीय है उनका के तरफ ध्यान नहीं है इस लोगों में भी चर्चा है खाली जो विकास कामों है उनके तरफ ही ध्यान है। का जो बेहाल हो रहा है पानी से उसके तरफ ध्यान नहीं है मैं राजनीतिक टिप्पणी नहीं करूंगा आज किसान मुश्किल में है और अगर ये आप कह रहे हैं जो भी बात आपने बाप रखी है मेरी जब बात होगी तो मैं उनको कह दूंगा की आप याद करणे हो सर आज आज तुम्ही पाहणी करायला आलो फक्त शेतकरीचे पाहणी करायला आलो सार्वजनिक किंवा कार्यकर्त्याचे शेताला बघायला आलो आम्ही जिल्ह्यामध्ये सात आठ ठिकाणी आज गेलो जिल्ह्यामध्ये निरनिराळ्या शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधापर्यंत पिकाची काय परिस्थिती आहे आणि अतिवृष्टीमुळे काय नुकसान झालं आहे सगळं आम्ही पाहायला आणि हे प्रतिकात्मक असतं म्हणजे आता सोयाबीनचा पेरा आपल्याकडं साडेपाच लाख हेक्टर आहे आणि जवळपास अडीच तीन लाख पेक्षा अधिक पेऱ्याचं नुकसान झालं आहे त्यामुळं ह्याचा आढावा घेण्यासाठी आज हा पाहणी दौरा आहे आणि यातनं आपल्याला लक्षात येतं की काय पिकाची परिस्थिती आहे शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे शेतकऱ्याच्या काय वेदना आहे आणि हे समजून घेऊन उद्या शासन दरबारी जेव्हा मागण्यात ओदवायच्या तर या सगळ्या ही सगळी जी माहिती आमच्याकडे एकत्रित होते त्याचा उपयोग होतो म्हणजे आता जे पावसामुळे जे पूरग्रस्त झाले त्यांच्या शेताची पाहणी करण्यासाठी आपण फिरत आहोत पण तसंच आपण उदगीर मधानसभा हे आहे पण तिथं काही लोकांना कशाचे जी सवलत भेटण्या गेले नगर परिषद गेले तहसीलमधून भेटण्या गेले सरकारी दवाखान्यामधून काय भेटना गेले त्याच्याबद्दल कोण आपले कार्यकर्ते काही लक्ष देत नाही सरकार आज राज्यामध्ये महायुतीच आहे महायुतीच्या सरकारमध्ये निवडणुका होत नाही गेली चार वर्ष निवडणुका होत नाही त्यामुळं आता सर्वोच्च न्यायालयाला हस्तक्षेप करावा लागतो आणि सरकारला सांगावं लागतं की आता निवडणुका घ्या आणि निवडणुका आता येणाऱ्या काळात होतील त्यावेळेला या स्थानिक स्वराज्य संस्थांचे लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला न्याय निवाडा स्थानिक स्वराज्य निवडणूक चालूच आहे सर आता तात्काळ जाहीर झाले नंतर राज्यसंभा लागू होईल पण काँग्रेसचा कार्यकर्ता त्या ठिकाणी उपलब्ध नाही अजिबात नाही आम्हाला दिसून लागल्यावर आम्हाला आता मी सत्कार्य आता काही दुसरे असतील कार्यकर्ते ते सरंभर पुढे येत असतात पण काँग्रेसचे अजून कार्यकर्ते कार्यकर्ते दिसून येत नाही लागल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की सगळ्यात अधिक मागणी निवडणूक रडवण्याची काँग्रेस पक्षाकडे असेल सर अजून एक उदगीर तर्फे मा मागणी आहे की विधानसभामध्ये आपण बर्थ सर्टिफिकेटसाठी जे त्रास सहन करावा लागत आहे लोकला त्याचा मुद्दा तुम्ही उपस्थित करेल का आम्ही अनेक वेळा उपस्थित केलेला आहे हे लक्ष याच्यामध्ये भेटलेलं आहे आणि शेवटी म्हणजे बर्थ सर्टिफिकेट हे ज्या नागरिकांना हवं आहे ते तर त्यांना सुलभतेनं उपलब्ध करून दिलंच पाहिजे पण ते बर्थ सर्टिफिकेट उपलब्ध करून देत असताना त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार व्हायला लागला आहे म्हणजे एखादं तुम्ही सर्टिफिकेट जर तुम्ही बर्थ सर्टिफिकेट हवं आहे म्हणून जर कुठं गेला तर त्याला किती पैसे मोजावे लागतात हे सुद्धा माहिती घ्या जरा सरकारने याची उत्तरं देणं अपेक्षित आहे सर इथं टालाटाळ ताल कर आले पण वरचे अधिकारी काही ठिकाणी कामाला मागल्या तर मग सर्टिफिकेट तुमचं सर्टिफिकेट ते मागत आहे मग त्यांना कसं करावं या सगळ्या संदर्भामध्ये आम्ही ही भूमिका मांडलेली आहे आणि सामान्य माणसाला कुठलाही त्रास होणार नाही असं काम है है। सर, है काम है। जिते जिते सरकार काम झालं पाहिजे हे हे आहे आहे सर आखरी सवाल सरकारचं आणि सरकार करण्यास दिरंगाई करेल तिथे विरोधी पक्ष म्हणून आम्ही आवाज उठवणार समजा आखरी सवाल आहे उदगीर सिव्हिल हॉस्पिटलला तुम्ही भेट देणार का सर महाराष्ट्राचे नेते म्हणून उदगीर जे उपजिल्हा रुग्णालय आहे त्या संदर्भामध्ये अनेक तक्रारी सुद्धा मागे आमच्यापर्यंत नोंदवलेल्या आहेत आम्ही पालकमंत्र्याचं सुद्धा लक्ष वेधलं आहे आणि आरोग्यमंत्र्यांशीसुद्धा आम्ही चर्चा करू की तिथं डॉक्टर नाही आहेत किंवा नर्स नाही आहेत टेक्निशियन नाही आहेत औषधं नाही आहेत ह्या ज्या सगळ्या बाबी आहेत तिथं दैनीय अवस्था आहे मला असं वाटतं त्यात लक्ष देणं गरजेचं आहे त्याच्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या आम्ही करू थँक्यू सो मच किती महिने लागेल तिथं लक्ष टाकायला दवाखान्याकडं शिवला हॉस्पिटलला ला दवाखान्याला तातडीनं नाही आता तर मला अध्यक्ष महोदय अभय साळुंके हे येत्या आठवड्यातच भेट देते थँक्यू सर थँक्यू घ्या जी आपण जंगल नेले सर भारी होगा खाजी खाजी <machers> <तो भूटायता> <laughs> गी गी। अरे पाहिजे मसाला ते उठाय द्या सांड सापडून थोडा एक मिनिट सात मग नकोच मुलगी दोनदा मुल्यायला जम चला चला तो ये एक दो करेंगे भाई मुलाकात लेना ये ये को मुलाकात अब ज्यादा सवाल मत करो